Screenshot पुरावा कोर्टामध्ये नेहमी का चालत नाही हे तुम्हाला माहिती आहे का? कोर्टामध्ये तुमच्याकडे असलेल्या स्क्रीनशॉटला सेकंडरी एव्हिडन्स म्हणून मानले जाते. त्या स्क्रीनशॉटला सेकंडरी एव्हिडन्स का म्हणतात? कारण त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत की नाही, त्याच्यामध्ये काही तुम्ही डॉक्टर टेम्पर्ड किंवा अल्ट्रेशन केलेले आहे की नाही याचे प्रूफ लागते. म्हणून फक्त Screenshot पुरावा म्हणून दिला तर तुमची केस वीक बनू शकते. तर तुम्ही तुमच्या स्क्रीनशॉटमध्ये त्याचे फॉरेन्सिक ऑथेंटिकेशन केले, म्हणजे त्याची हॅश व्हॅल्यू, मेटा डेटा, त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेत की नाहीत याचा रिपोर्ट दिला तर ती केस तुमची स्ट्रॉंग बनू शकते. डिजिटल पुरावे स्ट्रॉंग करायचे असतील तर आजच दृष्टी फॉरेन्सिक लॅबला व्हिजिट करा. तुमच्याकडे असलेले पुरावे म्हणजे की WhatsApp Chat असेल किंवा फोटो असेल किंवा Screenshot असेल तर ते आजच तपासून कोर्टामध्ये सादर करा. धन्यवाद.